नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो स्वामी स्वरूपानंद महाराजांच्या पुण्यनगरी रत्नागिरीतल्या पावस गावातून. वाजले 10:30. लोकेशन पावस गाव, रत्नागिरीपासून 15 किलोमीटर आत पावस गाव आणि या ठिकाणीच आहे श्री क्षेत्र पावस स्वामी स्वरूपानंद महाराजांचे समाधी मंदिर आणि जन्मस्थळ. तर या संबंधित मी व्हिडिओ बनवला आहे की तुम्ही या ठिकाणी कसे पोचाल रत्नागिरीपासून पावसपर्यंत आणि मठाच्या परिसरामध्ये राहण्यापासून खाण्यापर्यंत अतिशय उत्तम सोयीसुविधा, संपूर्ण माहिती दिली व्हिडिओमध्ये, नक्कीच पहा. लिंक तुम्हाला मिळून जाईल त्या व्हिडिओची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा पिन केलेला कमेंट बॉक्समध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज तुमचा भूषण राहणार आहे एकदम खादाडू. आपली सिरीज चालू आहे #कोकण उद्योग आणि या सिरीजच्या नवीन एपिसोडमध्ये आज आपण भेट देणार रत्नागिरीच्या पावसमधील गेल्या 50 वर्षाहून अधिक लोकांच्या सेवेत असलेले श्री दत्त उपहारगृह, ज्याला भटाची मिसळ म्हणून संबोधले जाते. हो मंडळी, अगदी बरोबर. रत्नागिरी जिल्ह्यातील पावसगाव जे मुख्य शहरापासून 15 किलोमीटर आत स्वामी स्वरूपानंद यांच्या पुण्यनगरीने ओळखले जातेच, त्यासोबत पावस बाजारपेठेत 1971 पासून सुरू असलेले अनोखे छोटेसे उपहारगृह सुरू आहे. श्री दत्त उपहारगृह जे भटाची मिसळसाठी सुप्रसिद्ध. मालक श्रीरंग जनार्दन भट यांच्या वडिलांनी सुरू केलेले नाश्ता स्टॉल आज त्यांचे चिरंजीव आणि त्यांची तिसरी पिढी सर्व काही सांभाळत आहे. 50 वर्षे उलटली, परंतु मिळणारे घरगुती गरम पदार्थांची चव जशीच्या तशीच. चहा, वडापाव, कटवडा, मिसळपाव, उसळ, कोकम सरबत, आवळा सरबत ही त्यांची मुख्य विशेष ओळख. कोकणात प्रामुख्याने येणाऱ्या पर्यटकांना कोकणी पाहुणचार मिळावा हे सर्वांना वाटते, ज्यात नाश्त्यासाठी चुलीवरचे घावणे, आंबोळ्या, शेवये, दुधाचा रस इत्यादी काही. परंतु हे शक्य तेव्हाच होईल जिथे महिला गृह उद्योग किंवा नाश्ता सेंटर सुरू असेल. पुरुषांनी मिळून हॉटेल चालत असेल तर त्या ठिकाणी वडा, उसळ तसेच कांदा भजी हेच पदार्थ चाखायला मिळतात. स्वागतम सुस्वागतम श्री दत्त उपहारगृह, जे अनेक वर्षापासून आजही लोकांच्या सेवेत रुजू आहेत. सकाळपासून तुफानी गर्दी होती. आताशी वाजले दुपारचे 12. म्हटलं आता निवांतपणे नाश्ता करून घेऊ आणि नाश्त्यामध्ये सर्व काही पदार्थ आणि त्यांचे दर समोर लिहिले आहेत. चहापासून वडापाव, वडा प्लेट, कटवडा, मिसळपाव, बटाटे पोहे, शेव चिवडा, अगदी लस्सी उसळपावपर्यंत. आता भटाची मिसळ म्हणून सुप्रसिद्ध, तर मिसळ ट्राय करू.
समोर मिसळ तयार. पाव देखील मिळेल, पण मी पाव घेतला नाही, फक्त सिंगल मिसळ. आणि या व्यतिरिक्त अजून देखील पदार्थ आहेत, ज्यामध्ये कटवडा, बटाटे पोहे, शेव चिवडा, बाकी आवळा सरबत, कोकम सरबत आणि उसळ पाव. आणि मेन म्हणजे ते मिसळ पाव. खरं तर कोकणातला जो मिसळ हा प्रकार नाही आहे, चालतो मेन वरती घाटावरती कोल्हापूर म्हणा किंवा सांगली, सातारा, नाशिक स्पेशल एडिशन आहे. परंतु त्या ठिकाणी मिळणारी मिसळ आणि कोकणात मिळणारी मिसळ जमीन आसमानाचा फरक आहे. त्या ठिकाणी स्पेशल तर्रीदार चमचमीत पाहिजे, परंतु या मिसळमध्ये अनेक प्रकारचे जिन्नस ॲड केलेले असतात. मिसळ म्हटली तर आली नाशिकची सुप्रसिद्ध मटकी मिसळ आणि कोकणात सहसा मिळते उसळ, परंतु त्याला शेव चिवडा म्हणा कांदा ॲड करून जर बनवले ते मिसळ. आणि बघू शकता उसळ बनली आहे हिरव्या वाटाण्याची. सहसा वेंगुर्ले म्हणा किंवा सावंतवाडी या दिशेने गेला तर सफेद वाटाण्याची तुम्हाला उसळ पाहायला मिळेल, परंतु अलीकडच्या RATNAGIRI म्हणा, चिपळूण, पुढे कणकवली, राजापूर या ठिकाणी हिरव्या वाटाण्याची उसळ. फक्त कट नसून तर यामध्ये फरसाण, पोहे, लिंबू, कांदा हे सर्व काही मिक्स केले आहे. फरसाण पण एक प्रकारचे नाही तर एकूण 3 प्रकारचे, बारीक शेव, मीडियम आणि थोडा लालसर तिखट. आणि अशा प्रकारची स्पेशल व्हरायटीवाली मिसळ खूप दुर्मिळ प्रमाणात पाहायला मिळतात. मिसळ म्हटले की आलं चमचमीत तर्रीदार, पण त्या पलीकडे जाऊन सुद्धा एकदम कमी प्रमाणात देखील असं मिसळ पाव खायला नक्की मिळतात, ते सुद्धा खूप कमी प्रमाणात. मगाशी तुफानी गर्दी होती, म्हटलं आता घेऊ आता घेऊ, गर्दी का थांबायची तयार नाही. मस्तपैकी लिंबू पिळून घेऊ. आ हा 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 हा. कमी तिखट, चविष्ट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरगुती मिसळ. एक दोन घास घेतल्यानंतर ठसका नाही आला याचा अर्थ की मीडियम लेवलमध्ये रस्सा बनलेला आहे. नाही तर पहिल्या घासात कसं ठसका लागतो, तर याच्यामध्ये असं काय जाणवणार नाही. रस्सा संपला आवर्जून घ्या, पण फेकून देऊ नका. सकाळपासून संध्याकाळपर्यंत भट काकांच्या हातची मिसळ खायला तुफानी गर्दी असते, कारण चविष्ट घरगुती मिसळ, स्वच्छता आणि हॉटेलच्या आतील साध्या सोप्या अँबियन्सची लोकांना भुरळ पडते. तसंही कौलारू असलेले छोटेसे हॉटेल आता कोकणात दुर्मिळ आणि क्वचित पाहायला मिळतात. माफ करा मंडळी, भट काका आणि त्यांचे चिरंजीव येणाऱ्या ग्राहकांची सेवा करण्यात मग्न असल्याने त्यांची मुलाखत मला घेता आली नाही. परंतु भट काकांना बोलण्यामध्ये मोठ्या प्रमाणात रुची आणि तेव्हाच मला समजले 3 किलोमीटर पुढे गोरपगाव, जेथे संत शिरोमणी शेगावीचे राजा गजानन महाराज यांचे मंदिर आहे, जे वसंत गोगाटे यांनी बांधले.
हनुमंत काकांना नमस्कार करून मी निघालो गोळपला, पण त्या अगोदर बाजारपेठेत अजून एक खाद्यभ्रमंतीसाठी न्याहारी स्टॉल आहेत, जसे रामेश्वर उपहारगृह, सुर्वेंचा पावसमधील सुप्रसिद्ध वडापाव, लस्सी, तर लाडक्या भाईंच्या आजची कांदा भजी, भेळ, पॅटीस चाखता येईल. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. फोटो करून मी आता आलो विठोबा दर्शनी. RATNAGIRI PAWAS road, Golap गाव आहे. नवीनच नूतनीकरण करण्यात आलेले संत श्री गजानन महाराज गोळप RATNAGIRI. RATNAGIRI PAWAS या रोड नजीकच संत श्री गजानन महाराज यांचे शेगाव मंदिर आहे. गोळप गावाचे नाव गोळप RATNAGIRI. आणि हे मंदिर पाण्याच्या तिन्ही बाजूनी मधोमध उभे आहे. छोटीशी घाटी लागेल, खाली गाव लागतो गोळप आणि गोळपच्या वरती अजून एक गाव लागेल आतमध्ये गोगटे, आणि त्या रोड नजीकच संत शिरोमणी गजानन महाराज यांचे मंदिर आहे. आतमध्ये गजानन महाराजांची भव्य मूर्ती आणि पादुका यांचे तुम्हाला दर्शन करायला मिळेल. RATNAGIRI PAWAS road नजीक गजानन महाराजांची मूर्ती आणि पादुका असलेले हे मंदिर. सांगितल्याप्रमाणे वसंतराव गोगाटे ज्यांनी 15 वर्षापूर्वी ब्रह्मांड नायक या मालिकेत गजानन महाराजांची मुख्य भूमिका साकारली होती. 2016 पासून हे मंदिर गोळप गावात पाहावयास मिळते. मंदिराचा परिसर भला मोठा आणि आता शेजारीच भाविकांना पोथी वाचण्यासाठी स्वतंत्र रूम देखील बांधण्यात येते. मग माझ्यासोबत एकत्र बोला, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
नमः श्री गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः.
हा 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 हा, सड्यावरचो थंड थंड वारा, पावसमधील भटाची मिसळ आणि उर्वरित खाद्यभ्रमंती सोबत गोळप गावातील गजानन महाराज मंदिर कसे वाटले नक्की नक्की कमेंट करा. जे कोणी व्हिडिओ पाहणारे आहेत, रत्नागिरी म्हणा, गोळप, पुढे भाटिये, गावखडी, ऑब्विसली पावस, अहो बघतास काय, कमेंट करा #आमची रत्नागिरी. वाट बघतोय एसटीची, कधी येते आणि मला सोडेल रत्नागिरीला, कारण तेथूनच माझा परतीचा प्रवास होईल थेट मुंबईकडे. मग तुम्हाला आजचा एक छोटासा माहितीपूर्वक व्हिडिओ कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा. आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही लाईकच करत नाही यार, लाईक करा. लाईक नाही जमत असेल तर डिसलाईक मारा आणि आवडलं असेल तर काय करूचा, शेअर करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये, ते सुद्धा नाविन्यपूर्ण अशा या वर्षा पर्यटनात. ज्याने ज्याने पहिल्यांदा नवीन भेट दिली असेल त्यांनी तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.